मित्रांनो, तर या मंदिरात आलो. हे जर्मनीचं मंदिर आहे. तर पाहूया कसं आहे. बरोबर सगळे मिळून 1000 बुद्ध आहेत.
आणि आम्हाला भेटून चांगलं वाटलं. आता कसं आहे, मराठी माणूस इकडे बाहेर देशात जर भेटत असेल तर ते त्याची खुशी अलगच येते.
वेगळीच खुशी येते.
हां.
हे आपल्या इंडियाचं मंदिर आहे. त्याचं काम चालू आहे अजून, अजून झालेलं नाही काम. कृपया अपने जुते चप्पल बाहर रखे. एक जुनं स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर पडलंय. त्या स्ट्रक्चरला सेफ्टी देण्यासाठी हे नवीन बनवलंय त्यांनी. आणि तिथं गौतम बुद्धाजींचा जन्म झाला होता असं. मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या नेपाळमधल्या पहिल्या दिवसाचा पार्ट दुसरा. तर पार्ट दुसऱ्यामध्ये आपण चाललोय. पहिल्यामध्ये आपण बॉर्डर क्रॉस कशी केली ती पहिली. दुसऱ्या पार्टमध्ये आपण चाललोय लुंबिनी. लुंबिनी इथं गौतम बुद्धजींचा जन्म झाला होता, तर त्या ठिकाणी चाललोय. तर हे एंट्रन्स गेट आहे, तुम्हाला दाखवतो तिथं काय आहे. मी ऐकून आहे की तिथं बुद्धाजींचा जन्म झाला होता आणि ज्या ज्या देशात बुद्धाजींचं कल्चर फॉलो केलं जातं आहे, त्यांनी सगळ्यांनी तिथं त्यांची त्यांची मंदिरं बनवलीत. तर आपण शॉर्ट अँड सिम्पलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे 10 ते 15 मिनिटाचा. बाकी चला पाहूया. मित्रांनो, तर तुम्ही थोडं पुढं आला तर तुम्हाला लुंबिनी हे सगळा परिसरच त्यासाठी ॲक्वायर केलेला आहे. म्हणजे खूप मोठा परिसर असेल, जसं आपल्या एखादी सिटी बसल असं मोठा परिसर ॲक्वायर केलेला आहे इथं. तर इथं आलं तर तुम्हाला काय करायचं पहिलं पहिलं तर इथं आल्यानंतर ना तुम्ही गेट नंबर 1ला आला तर हे गेट नंबर 1 आहे का, जिथं हे गेट नंबर 1 नाही आहे, ह्याला टोटल भरपूर सारे गेट आहेत, पण तुम्हाला गेट नंबर 1ला यायचं आहे. कारण 1 नंबर गेटला आलं तर तुम्हाला तिथं तुमची बहुतेक गाडी पार्किंगला लावायला लागेल, फोर व्हीलर असली तर. तर फोर व्हीलर गाडी पार्किंगला लावायची आणि फोर व्हीलर गाडी पार्किंगला लावून तुम्हाला इथनं ते आपले इलेक्ट्रिक रिक्षा भेटतात, त्या 650 रुपयामध्ये तुम्हाला 3 तास अख्खा परिसर फिरून आणतात. तर तुम्ही त्यात 4 बसा, 5 जण बसा, तुमच्या बसवण्याची कॅपॅसिटी एक जण असलं तरी तेवढेच पैसे, 4 जण असले तरी तेवढेच पैसे, अशा पद्धतीचं आहे. तुम्ही इथं आला, तुम्ही बसनी जरी आला कुठनं, तर इथं बस डेपो आहे, पार्किंग आहे मोठी प्रशस्त अशी. मित्रांनो, तर इथं आला पुढं तर प्रशस्त अशी पार्किंग आहे. तुम्ही इथं गाडी लावू शकता तुमची. आणि ह्या जे दिसतात हे इलेक्ट्रिक व्हेकल, तर त्यांच्या मदतीने, टमटमच्या मदतीने तुम्ही जाऊ शकताय फिरण्यासाठी लुंबिनी. त्यामध्ये ते सगळे मंदिरं वगैरे सांगतात आणि त्यांचं नाव वगैरे पण सांगतात. म्हणजे गाईड पण होतं थोडक्यात, हिस्ट्री नाही सांगत पण सांगतात. आणि तिकडं पुढं गेलं तर ह्या साईडला पुढं पाहिलं तर त्या साईडला कार्यालय आहे सगळं ह्याचं ट्रस्टचं असेल बहुतेक, तर त्याचं कार्यालय आहे. आणि इकडून मग आत जाण्यासाठी रोड आहे. आता ह्या टप्प्यावरनं गाडी चढेल का, चढायला आरामात चढती का अडचण नाही आपली गाडी ती. मग तिथनं पुढं आलं 1 नंबर गेटनं, तर काय होतं इथं खूप सारे दुकान आहेत, तुम्हाला इथले काही नेपाळी वस्तू वगैरे घ्यायची असतात. काही लोक काय करतात, वन डे विकेंड ट्रिप करतात, म्हणजे एका दिवसातच नेपाळमधनं एंट्री करतात, उत्तर प्रदेशमध्ये येतात आणि एक दिवस येतात आणि लगेच जातात उत्तर प्रदेशमध्ये माघारी. तर ते यांच्यासाठी का कुठलाही चार्ज लागत नाही, पास लागत नाही, काय नाही. अशा प्रकारचं आलं की तुम्हाला पुढं आल्यानंतर ना सगळे मंदिराचीच लाईन दिसेल. चला तिथं गेल्यावर पाहू आपण. तिथं रोडचं काम चालू आहे अजून. मित्रांनो, तर तुम्ही गेट नंबर 1 मधनं आला की राईट घेतलं तर तुम्हाला हे एक तलावा टाईप बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. तर हा अशा प्रकारचं तलावा टाईप बनवलं आहे. हे डायरेक्ट माया मंदिर म्हणून इथं जिथं गौतम बुद्धजीचा जन्म झाला होता तिथं जातं. अरे होन कवा जाऊ. अशा प्रकारे इथं आला तुम्ही की इथनं हे दिसतं मोठं असं नदी टाईप काय बनवलंय, तर ह्यातनं बोटिंग करून पण तुम्ही जाऊ शकता. तर इथनं इथं आला तुम्ही तर इथनं तुम्ही नाही 50 रुपये देऊन प्रति पर्सन बोटनी डायरेक्ट तुम्ही माया मंदिरापर्यंत जाऊ शकता. माया मंदिर तुम्हाला सगळ्यात शेवटी पाहायला भेटेल ह्याच्या व्हिडिओच्या. आणि आपल्याला फिरत फिरत जायचं असेल तर आपल्याला खूप सारे मंदिरं लागतात, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे ना ही असली रिक्षा करायची 4-5 जणात, म्हणजे 650 रुपयात 6 जण आरामात बसतात जर दाटी वाटीत बसलं, कारण लई नसतं फिरायचं. क्लच प्लेट गेली बहुतेक ह्याची. तर चला तुम्हाला आता मंदिरं दाखवतो एक एक करून. आपल्याकडं मी ऑलरेडी मित्रांनो फिरलो एकदा, त्यावेळेस मला समजलं नव्हतं. आता माझ्यासारखं कोणी कन्फ्यूज होऊ नये की काय आहे नक्की लुंबिनी, त्यासाठी मी तुम्हाला परत दाखवतोय. मित्रांनो, तर परत तुम्ही गेट नंबर 1च्या रोडला आला तर तुम्हाला ह्या साईडला खूप सारे मंदिर दिसतील. तर चला तुम्हाला एक एक करून मंदिर दाखवतो मी आता. तर हे 1000 म्हणून मंदिर आहे, तर ह्या मंदिरात जाऊया पहिलं आपण. 1000 बुद्धा म्हणजे 1000 बुद्धा म्हणून मंदिर आहे हे. एकदम बघा कसलं जबराट बनवलेलं असतं, मॉनेस्ट्री लय जबराट असतात इकडच्या. इथे एक फोटो काढूया. आतमध्ये सेमच असणार आहे, तुम्हाला एकच मंदिर दाखवणार मी, बाकीचे मंदिर सेमच असणार आतनं, फक्त तुम्हाला स्ट्रक्चर वाईज वेगवेगळं काय आहे ते दाखवतो मी नंतर ना. चला मित्रांनो, तर गाडी इथं लावली आता, का ते सिक्युरिटी आलं म्हणलं गाडी कुठं घेऊन गेला तिकडं. तर इथं मंदिर आहे, तर चला मंदिरात आत गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, तर चला एंट्री करूया आतमध्ये. पहिलं तर रिमूव्ह your shoes, तर शूज रिमूव्ह करूया आणि जाऊया मग आतमध्ये. ओके, चला. मित्रांनो, तर आतमध्ये कसं आहे पाहूया. मित्रांनो, तर पाहू शकताय, हेल्मेटच घालतो म्हणजे त्यांना कळायचं नाही कॅमेरा चालू आहे. तर असे हजार बुद्ध आहेत, छोटे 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 इतके आहेत ना. वाव या जबराट आहे हे मंदिर. तर तुम्ही आलंच पाहिजे कधी आला तर इकडं. तुम्ही कुठल्या धर्माचे असला तर आला पाहिजे. ओके, कसलं जबराट आहे, एक नंबर भाऊ. हे वरती बघा डिझाईन बिझाईन काय बरोबर. सगळे मिळून 1000 बुद्ध आहेत. मीच आहे, मीच आहे, मीच आहे. दिसते का वरती बघा, अशा प्रकारचं जबराट असं आहे. एक सिनेमॅटिक घेतो. मित्रांनो, तर हे मंदिर तर खूप भारी होतं. इथं आता आपल्या नागपूरची 4-5 जणं भेटली होती, ट्रेनने आली होती इथं ह्याच्यापर्यंत, UPपर्यंत, मग तिथनं पुढं. तर चला, त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढायचं लक्षात नाही. हे लय मुडकं टाकता येईल का कॅमेरा, मला का नाही काय करावं ह्याला, ह्याचं खराब झालं आहे खालचं. लय प्रॉब्लेम जीवनात, नुसते पैसे खर्च होतात. चला मित्रांनो, तर 1000 बुद्धाचं ह्यांचं काम चालू आहे. आणि इकडं तेव्हा दाखवतो तुम्हाला हे पहिलं तर हे तुम्हाला दाखवतो की हे आपल्या इंडियाचं मंदिर होतं आहे. असं कसं ते बुद्ध मंदिर आहे तसं हे आपल्या इंडियाचं मंदिर आहे. त्याचं काम चालू आहे, अजून अजून झालेलं नाही काम. आपल्याला ह्या गल्लीतनं जाऊन तिकडं निघायचे म्हणजे तुम्हाला प्रॉपर दाखवता येईल. बरं चला, ते दिसतंय का ते समोरचं मंदिर, ते ह्याचं आहे, नेपाळचं आहे, पण त्याचं काम चालू आहे. हे आपल्या इंडियाचं आहे, त्याचं पण काम चालू आहे. ओपन नाही झालं. नेपाळचं तर ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे, पण त्याचं ओपन नाही केलं. आणि हे सिंगापूरचं मंदिर आहे, तर सिंगापूरच्या मंदिरात पण जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे काय. ओके चलो. ओके.
अशा प्रकारचं मंदिर आहे. चला जाऊया आत. चला, पहिले रिमूव्ह the shoes. फास्टमध्ये जातो मी जरा, लय मोठा व्हिडिओ तयार होतो. कृपया अपने जुते चप्पल बाहर रखे. असा मागणं व्ह्यू घ्यायला पाहिजे. असा असा मी चाललोय आणि असं कोणतरी मागणं कॅमेरा पकडून चाललंय. हे त्याच्यात व्ह्यू चांगला वाटतो, असं नाही वाटत चांगलं. हेल्मेट घालून आपला फ्रंटचा दाखवत चाललोय मी. पाहू शकताय सिंगापूर UDC monastery. हां, welcome to Singapore temple. तर इकडून विदेशीच माणसं जास्त आहेत. Where are you from, sir? आले तुम्ही बी इथंच आहेत काय? तुम्ही पण इथंच आले.
आता आपल्याला सर्व
हां मित्रांनो, तर अशा प्रकारचं हे मंदिर आहे. सगळे मंदिर सेमच आहेत, तर पाहू शकताय. आलो मी तर हे भाऊ मित्रांनो, आता मी लुंबिनीमध्ये आहेत, तर हे भाऊ आपले नागपूरचे भेटलेत, आपल्या महाराष्ट्रातले. तर आपण 1000 बुद्धा म्हणजे 1000 बुद्धांचे मंदिर होतं, तिथं आम्ही भेटलो. हे मराठीत बोलत होते. मी विचारलं कुठनं काय, मग ओळख निघाली. तर काय म्हणताल दादा तुम्ही?
बोला ना.
बोला, कोण बोलतंय?
काय नाही, आम्हाला भेटून चांगलं वाटलं. आता कसं आहे, मराठी माणूस इकडे बाहेर देशात जर भेटत असेल तर ते त्याची खुशी अलगच येते.
वेगळीच खुशी येते.
हां,
लोकांना काय सांगाल, फिरलं पाहिजे का नाही फिरलं पाहिजे?
फिरलं तर पाहिजे भरपूर.
हा?
भरपूर फिरलं पाहिजे.
फिरलं तर कळतंय, नाही तर घरात बसून
हा नाही,
हां,
काय कळतंय तेव्हा?
एन्जॉयमेंट होतो, अजून चांगलं
माहिती.
बाहेरच्या देशाची संस्कृती माहीत होते सर्व काही, म्हणजे जशी इन्फॉर्मेशन घरी बसून नाही भेटत ते बाहेरून फील होऊन जाते.
माहिती मिळते. माहिती.
आणि कसं आहे, लोकांच्या मनातली भीती निघून जाते, मग अजून फिरायचा आनंद वाटतो.
हां,
आता एक दिवस फिरलं की परत वाटतं आपण दुसऱ्या देशात जावं, असं होतं.
दुसऱ्या देशात. हां,
तर अशा प्रकारे आहे मित्रांनो, तुम्ही पण फिरत जा. चला भेटूया पुढं.
बाय.
मित्रांनो, तर समोर आलं तर हे बुद्धाजींचं मोठा स्टॅच्यू आहे. तर आता इथं विचारूया कुठले कुठले मंदिर आहेत. भाई, इधर कौन कौन सी मंदिर है अभी?
यहाँ पे जर्मन का है, फ्रांस का है, नेपाल का है।
ओके, उसके बाद कोरिया चाइना का उधर है. मित्रांनो, तर इथपर्यंतच गाडी येते वाटतं, इथनं चालत जायला लागतंय. तर चला, हे असं तलाव जागोजागी बनवलंय, मस्त आहे. बुद्ध जींचा स्टॅच्यू आहे, चारी बाजूने असं गोल सर्कल बनवून तलाव बनवलेला आहे इथं. तर चला, आपल्याला जायचं आता जर्मन, बघूया तिथं गेल्यावर कळलंच आपल्याला, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तर परत एका ठिकाणी पार्किंगला गाडी लावायला परत मागाय जाऊन हे करायला लागलं, गाडी व्यवस्थित लावायला लागली. आणि आता आपण चाललोय, हे कुठलं जर्मन का फ्रान्सचं मंदिर आहे काय माहिती. ओके, इथंच चला जा. मित्रांनो, तर हे पण टेम्पल नेपाळ, नेपाळ का है ना? नेपाल का ये टेम्पल?
नेपाल, वो फ्रांस, वो जर्मनी.
वो फ्रांस, उधर तो नेपाल लिखा है ना, लेसन टेम्पल.
लुम्बिनी नेपाल, वो लुम्बिनी प्लेस.
ओके ओके, वो जर्मनी का ये वो फ्रांस का है. ओके ओके मित्रांनो, हे नेपाळचे लय कन्फ्युजन आहे. चला, ह्याच्यात बी जाऊन दाखवतो तुम्हाला. लय जबराट आर्किटेक्टच लय भारी ह्याचं केलेलं आहे. घामाघूम झालो मी पण. अशा प्रकारचं टेम्पल आहे. आतमध्ये तर बुद्धाजींचीच मूर्ती असती. मित्रांनो, तर या मंदिरात आलोय. हे जर्मनीचं मंदिर आहे. तर पाहूया कसं आहे आतमध्ये. अशा प्रकारचं मंदिर आहे आणि तिथं तुम्ही व्हिडिओ काढायला अलाउड नाही. नो टिकटॉक म्हणून लिहिलंय तिथं. इथं टिकटॉक चालतंय. आपल्याकडे इंस्टाग्राम नाही जास्त चालत, टिकटॉकच चालतंय जास्त. त्यामुळे इथं नो टिकटॉक लिहिलंय. अशा प्रकारचं मंदिर आहे. चला, दिसलं का तुम्हाला? दिसलं असं. इथंच बंद करतो, इथं not allowed.
हो हो, चल चल.
आम्ही तुमच्या मागे मागे. चला. त्याचाच घ्या पहिले, त्याचाच होऊ द्या ना पहिले.
नाही, युट्यूबवर दिसेल ना.
या.
आवाज वगैरे मग एडिट करत असता का?
हा.
बाकी व्हिडिओ एडिट?
हा, एडिट करतो नंतर. ओके, thank you. मित्रांनो, तर हे आहे फ्रान्सचं टेम्पल. फ्रान्सचं टेम्पल नेपाळमध्ये, लुंबिनीमध्ये. नंतर फायनली गाडीपाशी आलोय. आता निघूया आपण, पाहूया चायना मंदिर, कोरिया मंदिर, अजून पुढं काय ते असतील. आणि शेवटी फायनली आपण माया देवी मंदिर, जिथं बुद्धाजींचा जन्म झाला होता, तिथं जाणार आहे. चला मित्रांनो, तर जरा बसलो थोडा वेळ तरी पाटणी टेकवाय पाहिजे होती, पाठण दुखायला लागली माझी. तर हे जी लुंबिनी ती नक्की काय आहे? तर लुंबिनी म्हणजे काय आहे माहिती का? इथं गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. त्यामुळं ज्या ज्या देशात हे केलं जातं, ज्या ज्या देशामध्ये बुद्धिझम पाळलं जातं, त्या त्या देशाने इथं स्वतःच्या देशाची मंदिरं बनवलेत लुंबिनीमध्ये. तर हे पाहू शकता, हे मंदिर आहे, हे कोरियामधलं मंदिर आहे.
गौतम बुद्धांचं. तर असंच प्रत्येक ठिकाणी असे 38 देशांची मिळून 38 मंदिर आहेत, 38 मंदिर आहेत. आपल्या भारताचं पण आहे, भारताचं अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर त्यातले काही दाखवतो तुम्हाला. हे कोरिया मंदिर आहे, पाहू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, तर पाहिलं हे मंदिरात ना काय मोकळा हॉलच होता, थोडी क्लिप काढली ती दाखवली मी तुम्हाला. तर आता दुसरं जाऊ, पट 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 मंदिर पाहून घेतो मी आता, कारण मला आज झोपावीशी वाटते, मला कटाळा आलाय लय. मित्रांनो, तर हे चायनाचं मंदिर आहे. हे बुद्धाजींचं चायना देशाने बांधलेलं मंदिर आहे. म्हणजे यांनी सगळ्यांनी इथं जागा घेऊन विकत बांधलेली आहेत मंदिरं नेपाळमध्ये. अशा प्रकारचे प्रत्येक देश, 38 देशांचं बुद्धिझम सगळ्या देशात आहेत जवळपास. अशा प्रकारचं मंदिर आहे. ओके, चला मित्रांनो, तर ही एक आहे मनंग समाज, मनाड समाज, नेपाळ. गार्डन बिडन चांगलं आहे, हे मेंटेन केलंय चांगलं जरा. त्या स्तूपापाशी पण गेलो होतो आपण. तर चला, काय दाखवायचं आता मला, हेच पाहू शकताय तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहे. लय मोठे हे, ज्याला जास्त इंटरेस्ट आहे ह्याच्यात त्याला चांगलं वाटेल. मला एवढं खास स्ट्रक्चर जबराट बनवलेत, कसलं दिसतंय हे गार्डन. इथंच फोटो काढू. मित्रांनो, तर हे नेपाळचं मंदिर आहे, तर पाहू शकताय अशा प्रकारचं मंदिर आहे. भारी, लय भारी, म्हणजे गार्डन बिर्डन एक नंबर बनवलेलं आहे. आणि सेमच राहतं सगळी मंदिरात, बुद्धांची मूर्ती राहते. हे तर दाखवतो तुम्हाला, चला एक minute. Take your shoes off, पहिले तर शूज ऑफ करने पडेंगे. अंदर नाही का? मित्रांनो, कुठनं येतं येऊन? अरे काळा झाड वाढलं पण मी. तर मित्रांनो, आलोय आपण आता हे लुंबानीमधील सगळ्यात फेमस म्हणजे सगळ्यात मेन स्पॉट आहे मायादेवी टेम्पल. म्हणजे इथंच गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. तर हे मेन टेम्पल आहेत. हे टेम्पल पकडून टोटल 42 टेम्पल आहेत. अशा प्रकारे मग अशी आपण तिथनं बोट पाहिली, त्या बोटीच्या साह्याने तुम्ही डायरेक्ट पण येऊ शकताय. 35 रुपये देऊन त्या गेटपासून इथं बोटिंग करत किंवा चालत पण येऊ शकताय. नाही तर फिरत फिरत तुम्हाला रिक्षा पण घेऊन येईल. आपण आपली गाडी तिथं लावली, फक्त एक बॅग जी इम्पॉर्टंट आहे ती घेतली, बाकीचे सगळं सामान तसंच आहे. तिथनं आपल्याला चालत जायचं समोर समोर, असं समोर चालत जायचंय. मित्रांनो, तर आलोय पुढं चालत तिथनं एंट्रन्सपासून. तर पाहू शकताय इथे एक स्तूप आहे.
あ
तर मित्रांनो, इथं आपल्याला या मॅडम भेटलेत. This madam from Japan. Japan madam येते. ते मॅडमला कसं वाटलं आपल्याला भेटून? How you feel after seeing me here, ma'am?
うん。どうですかって。
あ、いや、日本語でいいですか？
うん、オッケーオッケー。
あ、でも English ですよね。
English, English.
Yeah, it's great job.
हां,
何 Hang in there. <laughs>
okay, thank you, thank you sir. मित्रांनो, त्यांना जरा कॅमेरा काय म्हणतात की भीती आहे कॅमेऱ्याची, त्यामुळे. मित्रांनो, तर इथनं आलं ना आपण तर समोरनं तुम्हाला पाहिलं की बोटीने येतात लोक. त्यानंतर ना पुढं आलं तर पुढं असा एक ही आहे, स्मारक आहे आणि तिथनं पुढं आलं की परत डाऊन जायचं. इथं लुंबिनीचा बोर्ड आहे, लुंबिनी, आणि तिथनं पुढं आपण आत जायचं आणि इथं बुद्धाजींचा जन्म झाला असं म्हणणं आहे सगळ्यांचं. मित्रांनो, तर तिथनं पुढं आलं ना जवळपास अर्धा किलोमीटर, अर्धा नाही, 200 ते 300 मीटर चालत आलं ना, इथं तिकीट काउंटर आहे. तर तिकीट लिहायचे, घ्यायचे. तर आपल्याला किती, 80 रुपये तिकीट आहे. नेपाळ्यांना 20 रुपये तिकीट आहे, भारतीय 80.
भाई, तुम नेपाली पास पे आए हो।
<laughs> मित्रांनो, तर इकडं बघा, हे मित्र आहेत आपले. या आजो भाई, आपको ब्लॉग में ले लेता हूँ. तर भाऊंनी काय केलं माहिती का? आपलं नाही वे, माझं त्यांनीच तिकीट काढलं. म्हणे ट्राय करू आपण नेपाळी म्हणून आपण क्रॉस करू शकतोय का? तर मी महाराष्ट्रातला आहे आणि हे म्हणले तू तुझं काढतो मी. तर आपलं ह्याचं 80 रुपये होतं इंडियनसाठी आणि नेपाळसाठी 20 रुपये होतं. तर भाऊनीच तिकीट काढलं आणि काही विचारलं नाही, काय नाही, डायरेक्टच आता आलो आम्ही. <laughs> ऐसे तो अब बडी आयडिया है.
आइडिया बढ़िया है.
हाँ.
लेकिन हम लोग फंस गए ना.
<laughs> आपका
नहीं, साथ में अगर आंटी ना होती, मतलब मौसी ना होती, तो हम लोग लेते भाई।
इंडियन इंडियन कटा के.
हाँ.
लेकिन अब साथ में महिला थी, इस वजह से लेना पड़ेगा भाई, कहीं कहीं चोट ना करे कुछ।
ओके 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 नहीं, वो तो सही बात है.
ठीक है भैया.
Thank you, thank you भाई. पैसे दे दो क्या?
अरे नहीं नहीं नहीं।
<laughs> ओके ओके मध्ये तर नेपाळमध्ये आज आपण बॉर्डर क्रॉस करून एंट्री केली इंडियातून नेपाळमध्ये, आपल्या देशातनं नेपाळमध्ये एंट्री केली. तर नेपाळमध्ये आल्यानंतर ना पहिला स्पॉट आपण आलेलो आहे लुंबिनी. लुंबिनी म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी गौतम बुद्धजींचा जन्म झाला होता. तर हेच ते ठिकाण आहे. हे दिसतंय आता, आता हे नवीन दिसतंय, पण ह्याच्या आतमध्ये एक जुनं स्ट्रक्चर आहे. ते स्ट्रक्चर पडलंय, त्या स्ट्रक्चरला सेफ्टी देण्यासाठी हे नवीन बनवलंय त्यांनी आणि तिथं गौतम बुद्धाजींचा जन्म झाला होता असं इतिहास सांगतोय. आणि इथं नाही वे, त्यामुळंच नाही वे, ज्या ज्या देशामध्ये बुद्धिझम फॉलो केलं जाते त्या त्या प्रत्येक देशाने नाही वे इथं स्वतःचं लँड खरेदी करून नव्हे असे मोठे मोठे मंदिरं बनवले. टोटल इथं 32 देशांची मंदिरं आहेत बुद्धाजींची आणि त्यामध्ये आपल्या इंडियामधली पण दोन आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचं ही लुंबिनी म्हणून एक ठिकाण आहे नेपाळमधलं, एकदम अतिशय प्रसिद्ध आहे आणि इतकी भारी भारी मंदिरं पाहायला भेटतील. प्रत्येक देशाचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने बांधलेले अशा प्रकारचं आहे. तुम्ही देखील कधी नेपाळ आला तर इथं येऊ शकताय. वन डे रिटर्न पण जाऊ शकताय तुम्ही. तुम्हाला काही गरज नाही आहे बनसार बिनसार बनवायची. जर तुम्हाला UPमध्ये आला इकडच्या साईडला तर एका दिवसात पण ही ठिकाण बघून तुम्ही माघारी जाऊ शकता. बॉर्डरपासून जस्ट 22 किलोमीटर लांब हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, चला, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर फॉलो नक्की करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, तर आपण नाही फायनली आलोय इथं. तिकडं पाहू शकताय बुद्धाजींचं मंदिर. तर मित्रांनो, तिकडं पाहू शकताय बुद्धाजींचं मंदिर आणि ह्या कुंडातच बुद्धाजी स्नान करत होते आणि हे वडाचं झाड दिसतंय इथं. त्यांची मम्मी विश्राम करायची असं त्यांची अम्मा असं म्हणण्यात आलंय आणि अशा प्रकारचे हे सगळं त्यांचा भाग होता. ओके. मित्रांनो, तर इथं आलं ना तुम्हाला, ह्या ठिकाणी आलं ना, प्रत्येक देशांची लोक तुम्हाला पाहायला भेटतील. हे पाहू शकता, हे जपानची, कोरियाची, चायनाची, सगळ्या देशांची लोक पाहायला भेटतील. आप बोलोगे, क्या बोलोगे?
क्या बोले, बताओ भाई.
कैसा लगा मेरे को मिलके?
भाई से मिलके बहुत अच्छा लगा. इन्होंने एक रिकॉर्ड ही बनाया जो पैशन प्रो बाइक से मतलब इंडिया टूर पे निकले हुए हैं. भाई को सैल्यूट है भाई को भाई.
ओके. मित्रांनो, तर बाहेर चाललोय आता. बऱ्यापैकी गार्डन बिर्डन एकदम टकाटक आहे आणि जायचं म्हणजे क्लीननेस वगैरे पण भरपूर आहे आणि इथं पीसफुल आहे. पीसफुल म्हणजे जा शांतता आहे, मनाला शांत वाटतं असं आहे. ओके ओके, चला. मित्रांनो, तर फायनली आलोय आता इथं. हे पाहू शकताय, सगळं फिरून फिरून आलोय आता इथनं. हे भावांना बाय बाय म्हणायचा टाइम झालाय. बाय बाय बाय, अभी आप अपने गाड़ी से जाओ, मेरा गाड़ी इधर है, मैं रुकता हूँ इधर थोड़ा. अभी इधर तक आए, बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
ओके भाई.
Okay, bye bye. मित्रांनो, तर इथं पाहू शकताय, हे इथं एक ज्योत जळती. त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे ते आता कुठं कोण सांगायचं तयार नाही आहे. आणि इथनं एकदम जबराट असा व्ह्यू येतोय नाद का. मित्रांनो, तर इथं टेंट लावलाय, दिसतंय का टेंट? तर एकदम ह्याच्यात लावलाय आणि इथं UPची दोन बस थांबल्यात, मी थांबल्यात तिथं. तर लोकल आहे भारी. चलो चलो चलो, आगे आगे, लाईट में चलो. तर हे ड्रायव्हर आहेत, तर हे सगळीकडं फिरलेले आहेत. तर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण चाकणला महिंद्राचे स्पेअर पार्ट नेत होते, त्यामुळं अशा प्रकारचे.
हां.
बना ले सबका.
मित्रांनो, तर इथं पाहू शकता, इथं जेवण बनवायचं चाललेलं आहे सगळ्यांचं. आणि हा, हे हे सगळे मला नाही वे फोर्स करून जेवायला घालतात.
हमारा ले लेना भाई.
मी तर तसं खाऊन आलोय. तो भाई, थोडाही दे दे दो एकदम.
चपाती खाएंगे ना?
हा, नाही नाही, सब्जी. मित्रांनो, तर मी आता इथं टेंट वगैरे लावला होता आणि इथं प्रयागराजवरनं बस आल्यात दोन. त्यातले एक दिदी होती, म्हणजे माझ्यापेक्षा वयाने चांगले मोठे असतील. तर ते मला लई चौकशी केली, मग इथं गार्डनमध्ये टेंट लावला आहे, ते म्हणे तिकडं लावा, हे करा. मग त्यांनी आग्रह केला म्हणे की काय खायला आणू का मी? ते UPमधनं इकडं फिरायला आलेत. मग त्यांनी नाही वे, त्यांनी आणलेल्या प्रवासात खाण्यासाठी हे मला आणून दिलंय. म्हणे ये खाओ आप, हमारी तरफ से, आप इतने दूर से आए हो मुंबई से. तर हे भाऊ भाऊ आपले आलेले. क्या बोलोगे भाई, कहाँ से हो?
बिहार.
हॅलो. यूपी से.
बिहार से क्या?
यूपी से.
Okay okay.
UP, Bihar.
Okay okay, आप कहाँ से सर?
वाराणसी, वाराणसी.
वाराणसी, ओके ओके. चला मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजचा कॅम्पिंग खरंच डेंजर जागेवर झोपतो मी जा. डोक्याला पोचा नाही, इथं लाईट नाही, काय नाही. तसं चार्जिंगचं आहे, चार्जिंग मंदिराच्या तिथंच लावलं आहे मी. गेटवर एक पॉईंट आहे आणि एक तिकडे एक आहे. तिथं दोन जागेवर दोन पॉवर बँक लावल्यात. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये कुठं राहिलं आहे, काय आहे, कसं आहे बुद्ध विहार इथलं, ते सगळं दाखवतो. चलो, bye bye, thank you so much for watching. Okay मित्रांनो, तर आता हे डोळ्यावर लई चमकते. तर आजचा राहण्याचा संघर्ष लईच वेगळा होता, कारण आज आपला पहिला दिवस होता नेपाळमध्ये. आपल्याला माहीत नव्हतं बाहेर देशात कसं टेंट लावायचं, कुठं परमिशन भेटेल. मला वाटलं आपल्या नॉर्मल इंडियामध्ये जसं लावतो, कोणाला विचारलं तर परमिशन भेटेल, पण नेपाळमध्ये खूप अवघड आहे असं परमिशन भेटणं. तर मला जवळपास 2 तास वेळ गेला. मी खूप साऱ्या ठिकाणी, जसं पोलीस स्टेशन झालं, अजून विद्युत कार्यालय होतं, तिथं पण ट्राय केलं, पण तिथं पण आपल्याला जागा भेटली नाही. मग शेवटी आपण एका चौकात गेलो, मेन चौक असतो, तिथं पोलीस होते, ट्रॅफिक पोलीस सगळे होते. त्यांना विचारलं कुठे टेंट लावू, तर त्यांनी मला एक लोकेशन सांगितले. म्हणे कंबोडियाचं ये आहे बुद्ध विहार, तिथं जावा, तिथं राहून देतात लोकांना. मग त्या साईडला मी निघालो आणि त्यांनी असं पण सांगितलं, तिथं नाही झाली सोय तर इथं या चौकातच झोपा. ती जी गोल सर्कल नसतं का ह्याचं गार्डनचं, त्यातच टेंट लावा आणि झोपा, आम्ही तुमच्याबरोबर आहे 24 तास ड्युटीसाठी. अशा प्रकारचं होतं. मग तिथनं आपण त्या कंबोडियाच्या बुद्ध विहारकडे जाणार, तर तिथंच आपल्याला इंडियाचं दिसलं. तर तिथं विचारलं इंडियाचं बुद्ध विहारला, तर आपल्याला राहण्याची परमिशन भेटली. अशा प्रकारचा आपला आजचा राहण्याचा संघर्ष होता आणि तिथं पण टेंट लावायला नाही जागा. आपल्याला फ्लॅट सरफेसवर किंवा कशावर नव्हतं सांगितलं त्यांनी. असं मोठं असं आंब्याची बाग होती, म्हणजे जंगला टाईपच बाग होती, त्या बागेमध्ये लावायला सांगितलं होतं, तर तिथं लावलं. चला, चांगली सोय झाली, चार्जिंगची पण सोय आणि राहण्याची पण चांगली सोय. आता ही माझ्या डोळ्यावर चमकतंय फ्लॅश लाईट, त्यामुळे मी डोळं बंद करून बोलतोय. चला, बाय बाय.